त्याच्या आधी दादाने इथे पार्श्वभूमी सांगितली, पण मला असं वाटतं की हा लोककलावंत आहे किंवा लोककवी आहे, हा एका खडतळ खडतर असा प्रवासातनं येत असतो, म्हणून त्याचा सूर हा काळीपातचा आधीच लागलेला असतो. जसं दादा दादाला माहिती आहे, संभा दादाला. सहारा स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंग सुरू होतं आणि मी सगळे उपस्थित होतो आणि अमर हळदीपुरांचं संगीत होतं आणि त्यांनी सांग गाणी सगळी झाली होती. एक फक्त हे चार ओळींचं, जेव्हा महाडच्या चवदार तळ्यावरचा हा तो प्रसंग आणि म्हणे विठ्ठलराव हे तुम्हाला म्हणायचं आहे. म्हटलं काय आहे म्हणे, तर त्यांनी वाचलं बाबाने, म्हणे अरे वा नामदेवांनी छान लिहिले म्हणे. हो म्हटलं सांगा चाल. बाबा म्हणाले अमर दादांना सांगा चाल. मी प्रसंग मुद्दामून सांगतोय तर त्याची उंची किती, ह्या दोघा महात्म्यांचं काय आहे. तर अमर दादा म्हणाले नाही नाही उमप साहेब, हे तुम्हीच चा चाल लावायची आणि म्हणायचं. अरे म्हटलं मला मी कसं काय करणार, तुम्ही संगीतकार आहात. नाही म्हणे तुम्ही जा. बाबा स्टुडिओत गेले, माईक समोर उभे राहिले आणि त्यांनी वाचलं. आम्ही मॉनिटर रूममध्ये होतो, आम्ही स्टुडिओ रेकॉर्डिंग रूममध्ये होतो आणि बाबा म्हणले मला एक दोन मिनटं द्या. बाबांनी पुन्हा एकदा ते वाचलं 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 आणि म्हणाले टेक करा. आणि मी तुम्हाला खरं सांगतो, मी बाबाचा पहिला सूर लागला आणि संपलं. संपल्यानंतर रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये सगळे स्तब्ध होते. अगदी जब्बार पटेलांपासून अमर काकांपासून सगळे स्तब्ध होते. काही वाच्यता नाही. बाबांना शंका आली, म्हणजे घाबरले बाबा की काय झालं, म्हणजे आतनं मला काहीच क्ल्यू नाही आहे, काय होतंय. तर बाबा म्हणाले, घाबरून बाबा म्हणाले डॉक्टर साहेब, अमर भाऊ काय परत गाऊ का? तर काही नाही, ते फक्त म्हणाले आत या बाबा, दादा आत या म्हणले. आणि आत आल्यानंतर रेकॉर्डिस्टला सांगितलं प्ले करा. प्ले मला अजूनही आठवतं बाबा असा उभा होता आणि प्ले केल्यानंतर जेव्हा ते वाजलं तेव्हा बाबांच्या डोळ्यातनं अश्रू बाहेर पडत होते आणि बाबा रडत होते. आणि तो आवाज आजही आमच्या कानात घुमतो. आणि जेव्हा जेव्हा माझा आंबेडकरी जलशाचा कार्यक्रम असेल तेव्हा सुरुवात मी याच बाबाच्या आणि नामदेव साहेबांच्या याच काव्याने करत असतो. ऐकूया. भीमाईच्या वासराचा, रामजीच्या लेकराचा, पायगुण असा भारी, जागा केला जगजेठी गा.
झाला उजेड हा थोर अन त्याला तोकड आभाळ, अन दुबळ्याला आले बळ, अन घुंगराची वाजे काठीगा. जलमला हे जलमला जलमला भीम बाळ, भीमाईच्या पोटी गा, भीमाईच्या पोटी गा.